परेण नाकौ निहितं गुहायां विभ्राजते यद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था संन्यासयोगा यदय शुद्धसत्त्व।
नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात माझी गाणगापूर येथून होते, याचा मला खूप आनंद होतोय. आज माझ्यासोबत रोज अष्टतीर्थ करतात या काकू आहेत. काकू, तुम्ही अष्टतीर्थ दररोज करता?
हं. हा, दररोज करते.
किती वर्ष झालं तुम्ही अष्टतीर्थ करता?
मी जवळजवळ तीस वर्ष झालं करते.
तीस वर्षाचा तुमचा नित्य नियम आहे?
नित्य नियम आहे.
अरे वा, छान. मग याचा अनुभव तुम्हाला काय?
हा, मी डोळे नव्हते मला, बीत आंधळी होते. हा, मा अजिबात दिसत नव्हतं.
बापरे, म्हणजे अजिबात दिसत नव्हतं तुम्हाला?
हा हा म्हणजे माझ्या आई वडील इथं घेऊन आले, मग त्याच्यानंतर माझे पंधरा दिवसांनी डोळे उघडले इत हा इथं आल्यानंतर.
बर. ओ,
म्हणून मी दररोज अष्टतीर्थ करते.
तुम्ही गाणगापूरमध्येच राहता?
राहते, हा, इथंच राहते.
हो का?
हा.
किती वर्षापासून तुम्ही इथे स्थायिक आहात?
तीस वर्षापासून आहे.
अच्छा, म्हणजे लहानपणापासून जसा तुम्हाला अनुभव आलाय तेव्हापासून तुम्ही गाणगापूर काही सोडलेलं नाहीये.
तसं नाही नाही नाही.
चला, जय गुरुदेव दत्त.
हो दत्त. हा,
दत्त महाराजांची अशीच कृपा तुमच्यावरती राहू देत, आमच्यावरती राहू दे आणि आपले जे प्रेक्षक आहेत त्यांच्यावरती पण राहू दे, ही दत्त गुरुचरणी मी प्रार्थना करते.
आमच्यावर आमच्यावर बी राहू दे.
काकू, मला आणखीन एक सांगा, अं, तुम्ही गाणगापूरमध्येच राहता, रोज तुम्ही नित्य नियमाने अष्टतीर्थ करता, तुम्हाला अनुभव आल्यामुळे, तर आपल्या भक्तांना तुम्ही काय सांगाल?
हा. हम्म. तर करता. हा हा. अनुभव आलेला सांगणार सगळा, काय सांगणार दुसरं, आहे का नाही?
<laughs>
आता मी डेली दोन वाजता उठते रात्री, आंघोळ करून काकड आरतीला जाते, पादुका दर्शन घेऊन चार चार वाजता डांबरीनं संगमला जाते पायी पायी.
रोज? बर. हो.
मग तिथं दोन तास प्रदक्षिणा घालते, मग अष्टतीर्थ करीत येते, खोलीवर जाऊन पूजा अर्चा करते, पारायण वाचते, मग आरतीला जाते.
हम्म.
संध्याकाळी सहा वाजता मंदिरात जाते. दत्त महाराजांचे जी गळ्यात फुलांचे हार असतात ना, ती संगमला, कल्लेश्वरला मंदिरात. अजून दोन दुसऱ्या मुली, दोघी जणी, आम्ही तिघी जणी असं चार वर्ष झाला हार बनवितो फुलाचे
अरे वा, किती छान.
तिथं अभिषेक हॉलमध्ये.
धन्यवाद.